नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन म्हणत devendrafadnavis पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री झाले. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन हा त्यांचा डायलॉग मात्र त्यावेळी भरपूर गाजला होता. हाच डायलॉग सध्या चंदगड तालुक्यात लागू झालेला दिसतोय. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असंच काही डायलॉग मारत चंदगड बेळगाव रस्त्यावर खड्ड्यांचं आगमन झालंय. मान्सून सुरू होण्याअगोदरच अवकाळी पावसानं सर्वत्र थैमान घातलंय. चंदगड तालुक्यातील नद्या तुडुंब भरून वाहत आहेत. ह्या अवकाळी पावसात मात्र मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं म्हणत रस्त्यावर खड्ड्यांनी मात्र आपली हजेरी लावली आहे. एकीकडं बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावर सध्या ये जा करणाऱ्या वाहनांची संख्या वाढली आहे. महाराष्ट्रातील जवळपास सर्वच रस्त्यांचं रुंदीकरण ते चांगल्या गुणवत्तेचं केलं, पण वाहनांची संख्या वाढली तसेच अपघातांची संख्या देखील वाढली. पण या बेळगाव वेंगुर्ला रस्त्याच्या रुंदीकरणाविषयी काही हालचाली दिसत नाहीत. वेळोवेळी प्रवासी, नागरिक तसेच विविध पक्षांच्याकडून बेळगाव वेंगुर्ला रस्त्यांच्या रुंदीकरणाबद्दल आंदोलन करत मागणी होते, पण याकडे गांभीर्यानं संबंधित विभाग लक्ष देत नसल्याचं चर्चेतून ऐकायला मिळतंय. सध्याच्या स्थितीत पाहता रुंदीकरणाचा विषय नसला तर या मार्गावर काही ठराविक ठिकाणीच पडणाऱ्या खड्ड्यांचा बंदोबस्त मात्र कायमस्वरूपी करावा अशी मागणी वाहनधारकांची होते.